शिक्षण महर्षी, वंचित आणि पददलितांच्या अन्यायग्रस्त ताई काकडे यांच्या प्रतिमांचं पूजन मान्यवरांच्या हस्ते येथे संपन्न.
कर्मयोगींनी शिक्षणाची ज्ञानगंगा ही ग्रामीण भागापर्यंत, जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. श्रीराम माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय या ठिकाणी शेवगाव तालुक्यात प्रथमतः त्यांनी विद्यालयाची स्थापना केली. आता या पाठीमागचा उद्देश एकच होता की कितीही प्रतिकूल परिस्थिती असली तरी त्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करून विद्यार्थी घडला पाहिजे, शिकला पाहिजे, नव्हे ग्रामीण भागातील सुद्धा विद्यार्थी उच्च पातळीपर्यंत गेला पाहिजे आणि ही तळमळ आबासाहेबांची होती. आणि याच तळमळीनं समूहाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर ॲडव्होकेट विद्याधरजी उर्फ शिवाजीराव काकडे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी जिल्हा परिषद सदस्या हर्षदाताई काकडे अत्यंत खंबीरपणे पुढे चालवत आहे. विद्यार्थी मित्रांनो, कर्मयोगींनी फक्त एकच विद्यालयाची स्थापना करून ते थांबलेले नाहीत, तर संपूर्ण शेवगाव तालुका, त्यानंतर पाथर्डी, नंतर अहमदनगर जिल्ह्यात अनेक ठिकाणी त्यांनी शाळा तर सुरू केल्याच, परंतु ग्रामीण भागातील विद्यार्थी हा शाळेपर्यंत पोहोचू शकत नव्हता, त्याची राहण्याची व्यवस्था नव्हती आणि मग गोरगरीब.
सर यांचा छोटेखानी सत्कार आणि स्वागत येथे आपण करत आहोत. माननीय घावटे सर यांचा सत्कार श्री पोटभरे सर यांच्या हस्ते व्हावा अशी मी सरांना विनंती करते. प्राध्यापक सखाराम घावटे सर म्हणजे या शैक्षणिक समूहाचे माजी प्राध्यापक. गुरु म्हणजे आहे काशी, साती तीर्थ तयापाशी अशी उक्ती सार्थ ठरवणारे प्राध्यापक.
सामाजिक न्यायासाठी समाजकार्याला राजकार्याची जोड असते हे जाणून घेऊन आयुष्याच्या शेवटपर्यंत डाव्या पक्षाबरोबर वाटचाल करणारे विश्वाभावी नेते म्हणजेच आबासाहेब काकडे. आबासाहेबांनी जर आपला पक्ष बदलला असता तर त्यांना अनेक चांगली पदवी मिळाली असती, पण त्यांनी आपल्या तत्वाशी कधी तडजोड केली नाही. त्यांनी 1952 साली पहिल्या लोकसभेसाठी अहमदनगर मतदारसंघाची उमेदवारी केली. की ऊपर उठने में समय तो लगता है, कि ऊपर उठने में समय तो लगता है, कि वो सूरज क्यों ना हो मगर धीरे धीरे से उगता है. 1952 ते 1962 या काळात जिल्हा लोकल बोर्डाचे बोधेगाव या गावात ते सदस्य म्हणून कार्यरत होते. त्यांनी डाव्या पक्षाकडून वाटचाल केली व अल्पशा मताने पराभूत झाले.
केवळ वकिली व्यवसाय करते ते आबासाहेब कसले. आबासाहेब कसले. महात्मा गांधी, विनोबा भावे, संत गाडगे महाराज, महात्मा फुले, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या विचारांचा व कार्यांचा त्यांच्या मनावर विलक्षण प्रभाव होता. यातूनच शेवगाव पाथर्डी तालुक्याचे मागासलेपण, शिक्षणाची अव्यवस्था, आजची विस्कळीत झालेली समाजव्यवस्था कुठेतरी शिक्षणाने कधीतरी गंधर्वात फुलेल हा एकमेव आशावाद घेऊन त्यांनी आपले कार्य जोमाने चालू ठेवले. आबासाहेब म्हणायचे, कष्टकरी ही माझी जात आहे, शेतकरी, शेतमजूर, श्रमदेवी हा माझा समाज आहे, यासाठी मला काहीतरी केलेच पाहिजे, काहीतरी करणे.
जमलेले माझे प्रमुख पाहुणे यांचे मी स्वागत करीत आहे. 15 ऑगस्ट 1947 साली देशाला स्वातंत्र्य मिळाले तरीही शेतकऱ्यांच्या समस्या मात्र त्या स्थितीत नव्हत्या, त्या स्थितीत होत्या. आबासाहेब शेतकरी कुटुंबात जन्माला आले. आता कृषी क्षेत्रातील त्यांचे ज्ञान अभ्यास चांगला होता. आबासाहेबांना मात्र शेतीच्या कामात मुळीच रस नव्हता. शेतकरी काम त्यांना शेतीच्या कामात मुळीच रस नव्हता. आबासाहेब काकडे हे शेतीच्या कामात जायचे, पण शेतावर गेल्यावर काहीच काम करायचे नाही. ते शेतावर गेल्यावर झाडाखाली बसून निवांत अभ्यास करत बसायचे. नंतरून त्यांनी कायद्याच्या शिक्षणाने वकील हा बहुमान. आबासाहेब हे वकील नव्हते, वकील होते पण नेहमी कोणत्या ना कोणत्या कार्यात व्यस्त राहायचे.
मित्रांनो, महाराष्ट्रामधील तसंच एक खेड, त्या खेड्याचं नाव मंगरुळ. मंगरुळ येथील एक या हेतूने काकडेजींनी हे गाव सोडले. काकडे घराण्याला पूर्वीपासून पाटीलकीची परंपरा होती.
हात जोडून वंदन करते त्यांच्या त्या स्मृतीला, त्यांच्या त्या महान कीर्तीला. नमस्कार सन्माननीय व्यासपीठ महोदय, गुरुजन वर्ग आणि समोर बसलेल्या विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव पवार काजल नागुराव, 12वी विज्ञान शाखेची विद्यार्थिनी. मंगरुळ या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव जगन्नाथ कान्होजी काकडे. त्यांच्या वडिलांचे नाव कान्होजी काकडे व आईचे नाव. मॅट्रिक नंतर अर्धावर नोकरी करून पुणेच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये ऍडमिशन घेऊन शेवगाव पाथर्डी या ठिकाणी आपल्या वकिली व्यवसायाला सुरुवात केली. मित्रांनो, आबासाहेबांची वकिली पैशासाठी नव्हे तर एके दिवशी काळाने घात केला, एके दिवशी काळाने घात केला, उगवलेला लाल सूर्य पुन्हा असलेला निघून गेला, उगवलेला लाल सूर्य पुन्हा असलेला निघून गेला. म्हणजे दिनांक 9 ऑक्टोबर 1978 रोजी आबासाहेबांचे हृदयविकाराने निधन झाले आणि जनतेचा वल्ली निघून गेला. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल, शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, मनात नेहमी एक नवी दिशा असावी. अरे घरट्याचं काय ते केव्हाही बांधता येईल, पण क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची मनात जिद्द असावी, पण क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची मनात जिद्द असावी. धन्यवाद.
महाराष्ट्रभूषण आबासाहेब यांच्या जयंतीचे औचित्य साधून मी आज तुमच्या समोर थोडक्यात बोलणार आहे. नमन, प्रथमतः नमन त्या महापुरुषाला, नमन ज्ञानदेवतेला, नमन त्यांच्या पराक्रमाला, नमन छत्रपती शिवरायांना, नमन अशा या आपल्या आबासाहेबांना. संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानामुळे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमामुळे, संत तुकारामांच्या विचारामुळे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लढ्यामुळे मुलींसाठी शिक्षणाचे दरवाजे खुले करून देणाऱ्या सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले व आबासाहेब काकडे यांच्या कार्यामुळे कर्मची असे थोर जयाचे नाही तुझा ते जमायचे, कर्मची असे थोर जयाचे नाही तुझा ते जमायचे, घेता मुखी नाम तयाचे मस्तकमुखी नमायचे. दिनांक 19 जून 2 दिनांक 25 जून म्हणतात, सामाजिक न्यायासाठी समाजकारणाला राजकारणाची जोड असते हे जाणून आयुष्याच्या शेवटपर्यंत डाव्या पक्षाबरोबर वाटचाल करणाऱ्या डाव्या पक्षाबरोबर वाटचाल करणारे विश्वअभावी नेते म्हणजे आबासाहेब काकडे. आबासाहेब काकडे यांचे मूळ गाव मंगळूर हे होते. हे एक दुष्काळी गाव होते. आबासाहेब काकडे यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई काकडे. अल्पवयातच त्यांच्यावर गाडगेबाबासारख्या प्रभुत्ववादी संतांचे विचार झाल्यामुळे त्यांचे मनाची जडणघडण अतिशय चांगल्या विचाराने झाली होती. म्हणतात ना, जिंदगी का शौक पाला नहीं जाता, जिंदगी का शौक पाला नहीं जाता, शीशे का प्याला कभी उछाला नहीं जाता, मेहनत से सवर जाती है जिंदगी, हर काम तकदीर पर डाला नहीं जाता, हर काम तकदीर पर डाला नहीं जाता. कार्यातूनच पाहिले. जाता जाता एवढेच म्हणेन, अरे रे हुडी वाल्या दादा जादा चालले आबा माझे दूर रे, अरे रे होडीवाल्या दादा वेग नक वाढवू जादा, चालले आबा माझे दूर रे. धन्यवाद.
झुंज करून लढले असे स्वराज्य रक्षक धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज, शिवरायांना वाढवणाऱ्या, घडवणाऱ्या आणि शिवरायांना स्वराज्य स्थापनेसाठी प्रेरणा देणाऱ्या मासाहेब, राष्ट्रमाता, राजमाता मा जिजाऊ आणि ज्यांनी लिहिलेल्या संविधानावरती आजही संपूर्ण देशाची व्यवस्था चालते असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना वंदन करून व त्यांनी केलेल्या महान कार्याला वंदन करून सन्माननीय व्यासपीठ मंचावर उपस्थित प्रमुख पाहुणे, अध्यक्ष व सर्व गुरुवर्य वर्ग, आयोजक सहकारी व इतर सर्वांचे मी तुमच्या टाळ्यांच्या गजरात पुन्हा एकदा स्वागत करतो.
कर्मयोगी आबासाहेब काकडे यांच्याबद्दल असलेले मनोगत मी तुमसमोर आज थोडक्यात व्यक्त करणार आहे. आबासाहेब काकडे यांचा जन्म 25 जून 1919 रोजी कान्होजी पाटील व लक्ष्मीबाई यांच्या पोटी झाला. आबासाहेबांचे नाव आबासाहेबांना खूप खूप शिकवण्याचा निर्णय कान्होजी पाटलांनी घेतला. आबासाहेबांना मिळालेली पौष्टिक कौटुंबिक वातावरण, मिळालेली शिकण्याची संधी व समाजसेवेची वृत्ती, समाजभान व व्यसनापासून दूर राहण्याचा दृढ निश्चय त्यांनी घेतला. माणसाची असलेली पारख यामुळे आबासाहेबांचे व्यक्तिमत्व अधिक फुलत गेले. आबासाहेबांना माणसाची पारख उत्तम होती व त्यांना त्यांच्या कार्यासाठी अनेक कार्यकर्त्यांची गरज होती. त्यांनी त्यासाठी अनेक माणसे जोडली. आबासाहेबांनी पुढे चालून शेतकऱ्यांसाठी काम करायचे ठरवले. शेतकऱ्यांना न्याय मिळावा, त्यांचा विकास व्हावा व त्यांच्या शेतीमालाला योग्य भाव मिळावा यासाठी आबासाहेबांनी एका शेतकरी चळवळीत स्वतःला झोकून दिले.
निमित्त आपल्या समोर मनोगत व्यक्त करीत आहे. कुलवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले व ज्या ज्या महामानवांनी तुमच्या आमच्या प्रगतीसाठी, तुमच्या आमच्या हितासाठी अहोरात्र काम केले, त्या तमाम महामानवांना, त्यांच्या विचारांना आणि त्यांच्या कार्याला मी अभिवादन करते. अन्यायाविरुद्ध जहाल आणि मानवतेसाठी मवाल ही जीवनशैली स्वीकारली. कोंडीग्रस्त समाजाच्या हितासाठी व कोंडीग्रस्त समाजासाठी आयुष्यभर झटलेले कॉम्रेड जगन्नाथ उर्फ आबासाहेब काकडे. मित्रांनो, आपण इथे शिक्षण घेत आहोत असे थोर शिक्षण महर्षी, गोरगरिबांचे वकील, दीनदलितांचे उदारक व सर्वसामान्यांचे नेते कॉम्रेड जगन्नाथ उर्फ आबासाहेब काकडे. या महामानवाचा जन्म 25 जून रोजी मंगरूळ सारख्या खेडेगावात झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण मंगरूळ येथे झाले. आबासाहेबांनी 1940 मध्ये पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. पुढे आबासाहेबांनी कायद्याचा अभ्यास करून कायद्याची पदवी संपादन करून ते वकील झाले आणि थोड्याच दिवसात ते गोरगरिबांचे, कष्टकऱ्यांचे वकील म्हणून नावारूपाला आले.
कार्याने
करता त्यांचे नाव ठेवले गेले. आबासाहेबांना वाटले 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळूनही शेतकऱ्यांच्या स्थितीत मात्र काहीच बदल दिसत नव्हता. त्यांच्या समस्या तशाच होत्या. आबासाहेब शेतकरी कुटुंबात जन्माला आलेले. आता त्यांनी मात्र एकच निर्धार केला, तो म्हणजे शेतकऱ्यांचा विकास व्हावा, त्यांच्या समस्या दूर करावा, त्यांना मदत मिळावी. शेतकरी अशिक्षित असल्याने सावकार त्यांच्या अज्ञानाचा फायदा घेत होते. म्हणून आबासाहेबांनी आपल्या वकिली ज्ञानाचा फायदा शेतकरी वर्गाला मिळावा यासाठी आपल्या बुद्धीचा कस लावून प्रचंड कष्ट उपासण्याची त्यांची तयारी होती. शासनाने मंजूर केलेले कायदे त्या शेतकऱ्यांना माहीत करून द्यायचे. शेतकऱ्यांना जागृत करण्यासाठी आबासाहेब झटू लागले. 1949च्या कालखंडात त्यांनी शेवगाव तालुक्याचा कोपरा न कोपरा पिंजून काढला. वाडी न वस्ती, गाव न गाव सर्व शेतकऱ्यांना एकत्र केले व लवाद बोर्डाकडे अर्ज दाखल करून कर्जमाफी मिळवून दिली. त्यांना शेतीसाठी पाणी व अनेक साधन उपलब्ध करून दिली. त्यांनी अत्यंत कष्ट करून शेतकऱ्याच्या मागे खंबीरपणे उभे राहिले व शेतकऱ्यांचे कैवारी झाले.
या ठिकाणी जयंतीच्या निमित्तानं आबासाहेब काकडे कनिष्ठ महाविद्यालयानं या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलं आणि यामध्ये इयत्ता 12वीतील तिन्ही शाखेतील कर्तृत्ववान विद्यार्थी आणि विद्यार्थिनीनं या ठिकाणी हिरिरीनं भाग घेतला. परंतु आयुष्य हे अपघातानं घडत असतं. विद्यार्थी मित्रांनो, लाल तर कदाचित आपल्याला शिक्षणापासून वंचित राहावं लागलं असतं. मग जेव्हा जेव्हा समाजामध्ये अराजक परिस्थिती तयार होत असते, गोंधळाची परिस्थिती तयार होत असते, जीवनमान या ठिकाणी गोंधळून जात असतं, अशा परिस्थितीमध्ये आपला बाप्पा, आपला विधाता त्या ठिकाणी आबासाहेबांच्या सारख्या महान कार्य करणाऱ्या पुरुषांना या ठिकाणी जन्म देत असतो. सामाजिक हेतू बळकट करण्यासाठी आबासाहेबांना या ठिकाणी या भूतलावरती या समाजामध्ये या ठिकाणी जन्माला घातलेला आहे. अशा पद्धतीची व्याख्या आबासाहेबांची मी या ठिकाणी प्रथमदर्शनी केलेली आहे. तर आबासाहेबांना अनेक जणांनी या ठिकाणी काय केलेलं आहे, व्यक्त केलेलं आहे, त्यांच्या कार्याबद्दल अप्रतिम माहिती दिलेली आहे. परंतु भारतीय संस्कृती ही जगामध्ये महान आहे असं का म्हटलं जातं? कारण एक आबासाहेबांनी काय केलं, काय होतं नेमकी, कधी कधी माणसं जन्माला येतात, आयुष्य खातो काळ सावधान, जन्माला येतात, आपलं हलकं फुलकं काहीतरी करतात, इथलं काही समजून घेत नाही आणि जगाचा निरोप घेतात. तसं मात्र आबासाहेबांनी केलं नाही. काय केलं तर आबासाहेबांनी या ठिकाणी जर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जर प्रगती कशानं साधता येत असेल तर ते म्हणजे शिक्षण. शिक्षण हे उत्तम हत्यार आहे. शिक्षणामुळं अज्ञान त्या ठिकाणी दूर घालवता येतं आणि म्हणूनच की काय त्यांनी शैक्षणिक संस्था या ठिकाणी या समाजासाठी घातल्या. मग आता शैक्षणिक संस्था सुरू केल्यानंतर त्या चालवायच्या कशा?
जनसामान्यांच्या मनावर एक अमिट छाप सोडली. आबासाहेब जरी काळाच्या पडद्याआड गेले असले तरी त्यांचं कर्तृत्व, त्यांचं कार्य आजही जिवंत आहे. एक शायर असं म्हणतो की जिंदगी में इतनी सुंदरता से निभानी चाहिए अपनी भूमिका कि पर्दा गिरने के बाद भी तालियां बजती रहनी चाहिए, पर्दा गिरने के बाद भी तालियां बजती रहनी चाहिए. अशाच पद्धतीने आबासाहेबांचं मंचावर आमंत्रित करते श्रीमती गरुड मॅडम यांना.
त्यानंतर आपल्या उपप्राचार्य श्रीमती खेडकर मॅडम, पर्यवेक्षक कोटघरे सर, तसेच सर्व ज्येष्ठ शिक्षक, मंचावर उपस्थित असणारे, आजच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली म्हणून मी त्यांचे आभार मानते. तसेच आपल्या विद्यार्थ्यांनी जे त्यांच्या शब्दात आबासाहेबांचे शैक्षणिक व सामाजिक कार्य आपल्यासमोर सादर केले म्हणून त्या सर्व विद्यार्थ्यांचे मी आभार मानते. शिक्षक बंधू भगिनी यांचेही मी आभार मानते व.